शिवारातील जुनंदी पूल आपण या ठिकाणी पाहू शकता की शेतातील पूर्ण पिकामध्ये पाणीच पाणी घुसले. आपल्या सोबत आहे शेतकरी भास्करराव वैदे. हे नेमकं पाणी कशाचं आहे?
साहेब, हे सांगायचं झालं म्हणजे या रोडवरला पुलांची उंची वाढवली, हे झालं, पण साईडनं ह्या ज्या नदीचं 500 मीटरच्या पुढं जे रुंदीकरण आणि सरळीकरण करायचं होतं ते संबंधित गुत्तेदारांना आजपर्यंत केलंच नाही. याच्या वारंवार तक्रारी देऊनही संबंधित रुद्राणी कन्स्ट्रक्शनने याची दखल घेतलेली नाही म्हणून. आणि ह्या ज्या साईडच्या नाल्या होत्या या नाल्यासुद्धा व्यवस्थित केलेल्या नाहीत, त्याच्यामुळं शेतकऱ्याच्या शेतामध्ये पाणी घुसून हे नुकसान व्हायला लागलेलं आहे.
म्हणजे आपण याची तक्रार केली काय?
याची तक्रार नेहमी सार्वजनिक बांधकाम विभागाकडे केलेली आहे. माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब यांना वेळोवेळी सूचना दिल्या. त्यांनी वेळोवेळी संबंधित कन्स्ट्रक्शनच्या लोकांना आणि संबंधित अधिकाऱ्याची बैठक लावून हे संबंधित काम मार्गी लावण्याच्या सूचना वेळोवेळी माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांनी यांनी केलेल्या आहेत.
पण याकडे गुत्तेदार दुर्लक्ष करतायत.
संबंधित गुत्तेदारा हा फोन उचलायला सुद्धा तयार नाही शेतकऱ्याचा.
म्हणजे गुत्तेदाराची अरेरावी चालूच आहे. एवढं मोठं नुकसान होऊन बी समजा याकडे आपण पुढील पाऊल काय उचलणार आहात?
नाही तर संबंधित विभागाकडे तक्रार दिल्या जाईल.
संबंधित विभागाने दखल न घेतल्यास?
माननीय राज्याचे माजी मुख्यमंत्री व या भागाचे आमदार यांच्याकडे सातत्यानं पाठपुरावा करून या नदीचं सरळीकरण किंवा याचं रुंदी खोलीकरण कसं करता येईल याविषयी माननीय मंत्री महोदयाकडे, माननीय माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण साहेबांकडे याचा पाठपुरावा केला जाईल.
संबंधित अधिकाऱ्याला तुम्ही फोन बिन केलता का, पाणी आलं आणि असं असं झालं, नुकसान झालं म्हणून?
संबंधित अधिकारी फोन उचलायलाच तयार नाही.
म्हणजे अधिकारी गुत्तेदार आणि अधिकारी समजा जाणून बुजून दुर्लक्ष करतात, त्यामुळे शेतकऱ्याचं नुकसान होत आहे.
ना गुत्तेदारांना, हो. हो ना. आणि हा जो रोड झाला ना साहेब, तिथं एक साईड पूर्ण दबल्या गेली. वारंवार त्या ठिकाणी सुद्धा अपघात होत आहेत. आजपर्यंत जवळपास 10 ते 12 अपघात झालेले आहेत. मागच्या वेळेस थोडंसं सूचना केली होती हटकर साहेबांना, तर त्यांनी त्या दिवशी थोडासा माल टाकायला लावला तिथं, पण ते पूर्णपणे बुजलेलं नाही.
थातूर मातूर करून काम धकाव केलं, पण त्याच्यामुळे अपघातात आणि अपघात होण्याची शक्यता आहे.
वारंवारच अपघात होईल तिथे. या बाजूबाजूच्या सर्व शेतकऱ्याला विचारा तुम्ही, 10 ते 12 आजपर्यंत अपघात झाले. एवढा रोड दबलेला आहे, एक साईडला पूर्ण दबलेला आहे.
पाण्यात.
अर्धापूर तालुक्यातील नाही तर संबंध नांदेड जिल्ह्यातील आज 2 दिवस झाले पाऊस मुसळधार चालू आहे आणि या मुसळधार पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या पिकामध्ये पाणी गेलेलं आहे आणि बरेच नुकसान झालेले आहे. आणि त्यातील सांगवी खुर्द, अर्धापूर तालुक्यातील सांगवी येथील आज जवळपास 24 तास झाला पावसाचा प्रमाण वाढलेला आहे. त्यामुळे सांगवीचा जवळपास रस्ता पूर्ण पाण्याने ब्लॉक झालेला आहे आणि सांगवीच्या जनतेचा संपर्क जवळपास पूर्णपणे तुटलेला आहे. आणि सांगवी नाही तर पूर्ण अर्धापूर तालुक्यातील सर्व गावामध्ये, काही गावामध्ये बराच संपर्क तुटलेला आहे. सावरगाव, गणपूर, कोंढा, मेंढला बुद्रुक, मेंढला खुर्द, देळू, गोगाव आणि बऱ्याचशा भागामध्ये अर्धापूर तालुक्यामधील संपर्क गावाचा तुटलेला आहे आणि नागरिकांच्या बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान भरत झालेलं आहे. आणि प्रशासनाला माझी विनंती आहे की अर्धापूर तालुक्यातील बऱ्याच गावामध्ये जो जो संपर्क तुटलेला आहे त्यांच्याशी संपर्क साधून आणि जनतेशी संपर्क साधून कोण्याही क्षणी जनतेला प्रशासनाची आवश्यकता भासू शकते, त्यासाठी प्रशासनाने सज्ज राहावे, आपली टीम सज्ज करावी आणि प्रत्येक गावातील, अर्धापूर तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांशी संपर्क साधून आपण त्यांच्याशी बोलणे करून त्या त्या गोष्टीचा आढावा घेऊन सतत नागरिकांच्या 24 तास संपर्कामध्ये राहून नागरिकांना मदत करावी. आणि जवळपास ज्या ज्या गावामध्ये हा संपर्क पाण्यापासून तुटलेला आहे, त्या संपर्क तुटलेला आहे जनतेशी, त्यांना मेडिकलची आवश्यकता पडू शकते किंवा कोण्याही दवाखान्याची आवश्यकता पडू शकते. त्यासाठी प्रशासनाने आपण सतर्क राहून कसं जनतेशी मदत करता येईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि मी सर्व अर्धापूर तालुक्यातील नाही तर नांदेड जिल्ह्यातील संबंध जनतेशी आवाहन करतो की ज्या गावचा संपर्क तुटलेला आहे त्या गावातील लोकांनी किंवा नागरिकांनी आपण पाण्यामधून पाण्याचा प्रवाह चालू असताना आपण या बाजून त्या बाजूकडे जाण्याचा प्रयत्न करू नये. बरेच आपण मागे काळात बघितलेलं आहे की बऱ्याच घटना झालेल्या आहेत. आपल्या माता भगिनींनी त्याच्यामध्ये वाहून गेलेले आहेत आणि आपले बंधूसुद्धा वाहून गेलेले, आपले शेतकरीसुद्धा वाहून गेलेले आहेत त्याच्यामध्ये. आणि आपण आपले या नदीकाठच्या सर्व गावकऱ्यांनी आपल्या शेतातील जनावरे, आपले ढोरं जे काय आहेत आपण व्यवस्थित चांगल्या जागी त्यांना नेऊन त्यांचा आपण व्यवस्थित देखभाल करावी, असे आवाहन मी अर्धापूर तालुक्याच्या वतीनं मी जटन पाटील मोहित सांगवीकर, भारतीय जनता पार्टी याच्या वतीने करतो. धन्यवाद.
Okay, yes, correct.